कॉपीराइट नियमांचे उल्लंघन करणे चोरी पाप आहे.
Jain Digital Technology Foundation.
सात पृथ्वी आणि नरक बीळ.
अर्धमृदुंगाकार अधोलोकामध्ये सात पृथ्वी आहेत. रत्नप्रभा, शर्कराप्रभा, बालुकाप्रभा, पंकप्रभा, धूमप्रभा, तमप्रभा, महातमःप्रभा. या सातही पृथ्वी आपल्या नावाप्रमाणे आहेत, कारण त्यामध्ये अनुक्रमे रत्नांसारखा, साखरेसारखा, मातीसारखा, चिखलासारखा, धुरासारखा, अंधारासारखा आणि अति अंधारासारखा प्रकाश आढळतो. या सात पृथ्वी एक एक राजूच्या अंतराने स्थित आहेत. मध्यलोक आणि पहिली पृथ्वी यात काहीही अंतर नाही. अर्थात पहिल्या पृथ्वीचा फक्त वरचा भाग म्हणजे मध्यलोक आहे. या सात पृथ्वीची इतर नावे पुढीलप्रमाणे आहेत. घर्मा, वंशा, मेघा, अंजना, अरिष्टा, मघवी आणि माघवी. या सर्व पृथ्वी लोकाच्या शेवटपर्यंत पसरलेल्या आहेत. म्हणजेच या पृथ्वीची लांबी आणि रुंदी लोकाच्या आकाराएवढी आहे. रत्नप्रभा पृथ्वीचे तीन भाग आहेत. खरभाग, पंकभाग, अब्बहुल भाग. खर भागात व पंक भागात भवनवासी आणि व्यंतरवासी देव राहतात. नारकी अब्बहुल भागात राहतात. खर भागामध्ये चित्रा, वज्रा इत्यादी सोळा पृथ्वी आहेत. पटल म्हणजेच लेयर्स.
पहिल्या नरकात तेरा पटल आहेत. पुढील नरकांमध्ये अनुक्रमे अकरा, नऊ, सात, पाच, तीन, एक पटल आहेत. अशा प्रकारे सर्व नरकातील एकूण एकोणपन्नास पटल आहेत. पटलाच्या मध्यभागी असलेल्या बिळांना इंद्रक बीळ म्हणतात. पटलांच्या चार दिशा व चार उपदिशांना स्थित असलेल्या बिळांना श्रेणीबद्ध बीळ म्हणतात.
फुलांप्रमाणे विखुरलेल्या बिळांना प्रकीर्णक बीळ म्हणतात.
एका पटलामध्ये एक इंद्रक बीळ असते, त्यामुळे एकोणपन्नास पटलांमध्ये एकूण एकोणपन्नास इंद्रक बिळे झाली. पहिल्या पटलाच्या प्रत्येक दिशेला एकोणपन्नास एकोणपन्नास श्रेणीबद्ध बिळे आणि प्रत्येक उपदिशेला अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस श्रेणीबद्ध बिळे आहेत. पुढील पटलांमध्ये दिशा आणि उपदिशेतील एक एक श्रेणीबद्ध बीळ कमी होत गेले आहे. इंद्रक बीळ संख्यात योजन विस्तारवाले असतात. श्रेणीबद्ध बीळ असंख्यात योजन विस्तारवाले असतात.
आणि प्रकीर्णक बीळ संख्यात व असंख्यात योजन विस्तारवाले असतात.
पहिल्या नरकात तीस लाख, दुसऱ्यामध्ये पंचवीस लाख, तिसऱ्यामध्ये पंधरा लाख, चौथ्यामध्ये दहा लाख, पाचव्यामध्ये तीन लाख, सहाव्यामध्ये नव्याण्णव हजार नऊशे पंच्याण्णव आणि सातव्यामध्ये पाच बिळे आहेत. अशा प्रकारे एकूण चौऱ्याऐंशी लाख बिळे झाली. या चौऱ्याऐंशी लाख बिळांपैकी ब्याऐंशी लाख पंचवीस हजार बिळांमध्ये अतिउष्णतेच्या वेदना आहेत आणि पुढील एक लाख पंचाहत्तर हजार बिळांमध्ये अत्यंत थंडीच्या वेदना आहेत.
ही नरकाची बिळे गोल, त्रिकोणी, चौकोनी इत्यादी विविध आकारांची असतात. त्यांच्या भिंती वज्रासमान सघन असतात. ह्या बिळांमध्ये सर्व इंद्रियांना दुःख होईल अशी सामग्री सदैव भरलेली असते. तसेच ही बिळे दुर्गंध व अंधकारांनी युक्त असतात.
रात्रीला जेवण केले, नॉनव्हेज खाल्ले, दारू पिली, अनेक जीवांची हिंसा केली. आता भोग आपल्या पापकर्मांची फळे.
धन्य धन्य है श्रावक ऐसे ज्ञानदान जो करते हैं, डोनेशन देने वाले कल्याण जगत का करते हैं।
जय जिनेंद्र. Thank you.
दान धर्म की महिमा से प्रभावना ही होती है। महावीर प्रभु की वाणी हर घर घर में जाती है। धन्य धन्य है श्रावक ऐसे ज्ञानान जो करते हैं, डोनेशन देने वाले कल्याण जगत का करते हैं।